नमस्कार, मी रेणुका. Mummy's Food & Kitchenमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत नवरात्री स्पेशल मस्त अशी उपवासाची थाळी आणि झटपट अशी होणारी आणि भरपूर अशी पौष्टिक. तर अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटपट आपण ही उपवासाची थाळी ह्या नवरात्रीला बनवणार आहोत. तर अशा पद्धतीची उपवासाची थाळी तुम्हीही नक्कीच बनवून बघा. तर त्यासाठी मी घेतलेली आहे वरई म्हणजेच भगर. तर आपल्याला भगर घ्यायची आहे एक वाटी, एक मोठा बटाटा बारीक कट करून घेतलेला, ओल्या खोबऱ्याचे काप, हिरवी मिरचीचे काप आणि भेंडी अशा पद्धतीने लांब स्वच्छ मस्त अशी पुसून कट करून घेतलेली, दाण्याचे कूट आणि जाड भरडसर असे दळून घेतलेले आणि हिरवी मिरची कमी तिखटाची. अशा पद्धतीने आपल्याला साहित्य घ्यायचे आहे आणि उपवासाची थाळी बनवायची आहे. तर सर्वात आधी मस्त अशी कढई गरम झाल्यानंतर त्यातच आपल्याला तेल घालून घ्यायचे आहे. तेल व्यवस्थित मस्त असे थोडे एक्स्ट्राचे घालायचे आहे, म्हणजे यामध्ये आपले दोन पदार्थ तळून तयार होतात. तर तेल व्यवस्थित गरम झाले की त्यातच आपल्याला मस्त अशी मिरची तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. तर तोंडी लावण्यासाठी आपण ही मिरची तेलात छान अशी फ्राय करून घेणार आहोत. जरा उपवासाला अळणी पदार्थ खातो आपण, म्हणून जरा काहीतरी चटपटीत किंवा छान असे झणझणीत तिखट खावेसे वाटते, म्हणून ही कमी तिखटाची आपल्याला मस्त अशी छान तेलामध्ये मिरची फ्राय करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी मिरची आता ह्या तेलात फ्राय करून घेतलेली आहे. तर आपल्याला त्याच कढईमध्ये तेल एक्स्ट्राचे उरलेले असते, तर त्याच तेलामध्ये आपल्याला आता मस्त अशी ही लांब भेंडी कट करून घेतलेली, तीही त्याच पद्धतीने छान अशी गॅस आपल्याला लो फ्लेमवरती करायचा आहे आणि भेंडी छान अशी खरपूस होईपर्यंत, ब्राउनिश रंग येईपर्यंत कमी आचेवरती मस्त अशी परतून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला अधूनमधून चमच्याने छान अशी व्यवस्थित ही भेंडी परतत राहायची आहे, म्हणजे कढईला चिकटतही नाही आणि छान अशी क्रिस्पी तयार होते. तर बघू शकतात भेंडीचा रंग मस्त असा बदललेला आहे. त्यातच आपण चवीनुसार थोडे यामध्ये सेंधवा नमकही घालून घेतलेले आहे. तर आपण उपवासाला सेंधवा मिठाचाच वापर करतो, म्हणून त्यासाठी आपल्याला छान असे थोडे चवीनुसार मीठ घालून घेतले आणि आपल्याला ही तळलेली भेंडी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मस्त अशी आपली क्रिस्पी छान अशी तोंडी लावण्यासाठी भेंडीही तयार झालेली आहे. तर त्याच तेलामध्ये आपल्याला छान असे मस्त जिरे अर्धा चमचा घालून फुलवून घ्यायचे आहे आणि छान असे जिरे तडतडले की त्यातच मस्त अशी हिरवी मिरची घालून परतून घ्यायची आहे.
तर थोडा हिरवी मिरचीचा रंग बदलायला लागला की त्यातच आपण बटाट्याचे कापही घालून घेतलेले आहे. तर बटाटे आपण थोडे छान असे 2 ते 3 मिनिटभर मंद आचेवरती परतून घ्यायचे आहेत. आपण बटाट्यांसाठी थोडे चवीनुसार मीठ घालून घेतले. मीठ व्यवस्थित असे छान यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे आणि 2 ते 3 मिनिटभर मंद आचेवरती हे बटाटे छान असे वाफवून घ्यायचे आहेत. तर आपले बटाटे छान असे वाफवून तयार झालेले आहेत. ते एक वेळा व्यवस्थित असे चमच्याने आपण मिक्स करून घेतले. त्यातच आपल्याला मस्त असे 2 ते 3 ग्लास भरून गरम पाणी घालून घ्यायचे आहे. तर वरईचा भात किंवा भगर करत असताना गरम पाण्याचा वापर केला की पाण्याला उकळी झटपट अशी येते. त्यातच मी चवीनुसार मीठ घालून घेतले आणि जाड भरडसर असे दळून घेतलेले दाण्याचे कूटही घातले. तर भगर बनवण्यासाठी आपल्याला दाण्याचे कूट जाड भरडसर करायचे आहे. तर ही पाण्याला छान अशी उकळी आली की त्यातच मी मस्त अशी धुवून घेतलेली वरई घालून घेतलेली आहे. आता आपल्याला व्यवस्थित हे जिन्नस मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि गॅस आपल्याला मध्यम आचेवरती करायचा आहे. झाकण ठेवून आपण 4 ते 5 मिनिटांमध्ये आपली भगर छान अशी तयार होते. तोपर्यंत आपण ओल्या खोबऱ्याची तोंडी लावण्यासाठी इकडे चटणी तयार करून घेऊया. तर यामध्ये मी ओला खोबरा, शेंगदाणे, हिरवी मिरची, चवीनुसार मीठही घालून घेतलेले आहे आणि 1 चमचा छान अशी ताजी फ्रेश दही घातली, अर्धा चमचा साखरही घालून घेतली आणि कोथिंबीर. तर अशा पद्धतीने सर्व जिन्नस यात घातले की अर्धा ग्लास भरून मी यामध्ये पाणी घालून घेतले आणि मिक्सर ऑन ऑफ करत छान असे चटणीचे वाटणही तयार करून घेतले. तर झटपट आपली ही उपवासाची चटणीही तयार झालेली आहे. तर अतिशय झटपट आणि सोपी, अप्रतिम अशी चविष्ट. त्यातच मी 2 चमचे साजूक तूप गरम करून घेतले आणि मस्त असे जिरे टाकून तडका चटणीसाठी बनवून घेतला. तर आपली ही छान अशी गरमागरम साजूक तूप घालून चटणी मस्त अशी तोंडी लावण्यासाठी झटपट अशी तयार झालेली आहे. तर अतिशय अप्रतिम आणि सर्वांना अशी आवडणारी. तर आपली चटणी तयार होईपर्यंत इकडे आपली भगरही मस्त अशी वाफवून तयार झालेली आहे. तर बघू शकतात अतिशय लुसलुसीत आणि छान अशी आपली भगरही तयार झालेली आहे. त्यावरून मी हिरवीगार कोथिंबीर घालून घेतली. तर आपली झटपट आणि छान अशी पौष्टिक आपली उपवासाची थाळी किंवा पोट भरण्यासाठी मस्त अशी नवरात्र स्पेशल आपले उपवासाची थाळी तयार झालेली आहे. तर ह्या उपवासामध्ये किंवा ह्या नवरात्रीमध्ये अशा पद्धतीची उपवासाची थाळी तुम्हीही बनवून बघा.
Mummy's Food and Kitchen.
लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्येही तुम्ही कळवत जा की माझ्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला आवडल्या आहेत आणि कमेंटमध्येही कळवा की तुम्हाला अजून कोणती नवीन रेसिपी बघायला आवडणार आहे. तर अशा पद्धतीने आपली छान अशी उपवासाची थाळी आपण सजवून तयार झालेली आहे. तर मी यामध्ये उपवासाचे लोणचेही ठेवलेले आहे. तर याआधी मी उपवासाच्या लोणच्याचीही रेसिपी शेअर केलेली आहे, तर तीही तुम्ही Mummy's Food & Kitchenमध्ये जाऊन बघू शकतात. तर अशा पद्धतीने आपली छान अशी गरमागरम उपवासाची थाळी तयार झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, खात राहा, मस्त राहा. धन्यवाद.